पलूस तालुक्यातील आमणापूर येथे श्री गुरु आजरेकर फडाची दहीहंडी उत्साहात साजरी झाली आहे. पलूस तालुक्यातील आमणापूर येथे श्री गुरु आजरेकर फडाची दहीहंडी उत्साहात साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे आज माघ शुद्ध अष्टमी निमित्त दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. सकाळी दिंडीने दही गोळा करण्यात आले. दुपारी बाळगोपाळांनी गावभर फिरून पीठ गोळा केले. सायंकाळी दिंडीने नागोबा कट्टा परिसरात चिंचेला शिंकाळं बांधून अभंगाच्या गजरात दहीहंडी फोडण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे आयोजन श्री गुरु आजरेकर माऊली वारकरी मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. S B N मराठीसाठी संदीप नाझरे, पलूस.